चोरटी वाळू विकणारे ट्रॅक्टर पोलिसांच्या ताब्यात. दिनांक अकरा मार्च रोजी सा साडे अकरा वाजेच्या सुमारास दुधना नदी पात्रातून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अवैधपणे शासनाची कोणतीही परवानगी न घेता शासनाचा महसूल बुडवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या रेतीची चोरटी विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना रोहिणा ते सेलू जाणाऱ्या रोहिणा रोडवर कॅनलच्या जवळ डिग्रसवाडी शिवार, तालुका सेलू येथे एका हिरव्या रंगाचे हेड असलेला जॉन डिअर कंपनीचे ट्रॅक्टर हेड आणि केशरी रंगाची ट्रॉली असलेला दोन्हीही विना नंबर असलेले वाहन चालकासह मिळून आले असून निलेश सत्यनारायण निर्वळ, वय तीस वर्ष, राहणार काजळी रोहिणा, तसेच विष्णू श्रीरंग काष्टे, राहणार काजळी रोहिणा या दोन व्यक्तीवर पोलीस निरीक्षक दीपक बोरसे साहेब यांच्या आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास P S I Bhagyashree Puri madam यांच्याकडे देण्यात आला आहे. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश अकात, सेलू.